वाढदिवस महाराष्ट्र सेवकाचा, आठवडा विकासगाथांचा. जिथं मातीने शौर्य घडवलं, जिथं संस्कृतीने सभ्यता जोपासली, आज तोच कणखर maharashtra नव्या वाटेने भविष्याचा वेध घेतोय. maharashtra sevak devendra fadnavis यांच्या नेतृत्वात maharashtra बदलतोय. प्रगतीच्या दिशेने एक एक पाऊल पुढे टाकतोय. राज्याचा शेवटचा समजला जाणारा जिल्हा आज maharashtraचा पहिला जिल्हा बनतोय. एकेकाळी नक्षलग्रस्त चळवळींनी ग्रासलेला जिल्हा आज स्टील हब बनतोय. विकासाचा नवा केंद्रबिंदू उदयास येतोय. maharashtra बदलतोय. जिथून पूर्वी विकासाची पावले मागे वळायची, आज तिथूनच maharashtraच्या विकासाचं आधुनिक दार खुलं होत आहे. समृद्धी महामार्ग, मुंबई कोस्टल रोड, अटल सेतू, होऊ घातलेला शक्तिपीठ महामार्ग, शहरांमध्ये निर्माण केलेलं मेट्रोचं जाळं, गावागावापर्यंत पोहोचलेले रस्ते या प्रकल्पांनी maharashtraचे भौगोलिक आणि आर्थिक अंतर कमी केलं आहे. उद्योजकांना आकर्षित करण्यासाठी सर्वसमावेशक धोरण यशस्वी ठरत आहे. गुंतवणूकदारांच्या प्रक्रियेतील अडथळे दूर होऊन एफ डी आयच्या माध्यमातून maharashtraत सलग तीन वर्ष विक्रमी गुंतवणूक होते. जलयुक्त शिवार, मागेल त्याला शेततळे, मराठवाडा वॉटर ग्रीड, नदीजोड प्रकल्पातून शेती आणि पिण्यासाठी शाश्वत पाणी उपलब्ध करून दिलं जात आहे. डिजिटल शासन, लोकाभिमुख सेवा, महिलांसाठी अनुदानपर योजना, अनाथांसाठी आरक्षण, महामंडळांच्या माध्यमातून समाजबांधव, डबेवाले, गिरणी कामगार, दिव्यांग, ट्रान्सजेंडर यांना आर्थिक मदत उपलब्ध करून दिली जाते. maharashtraचा सर्वसमावेशक विकास होतोय. maharashtra बदलतोय. बदलत्या maharashtraबद्दल आणि हा विकास घडवून आणणाऱ्या महाराष्ट्र सेवकाबद्दल जाणून घेण्यासाठी devgatha dot in या वेबसाईटला भेट द्या.